कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
वानखेड दुर्गादैत्य रस्त्यावरील अर्धवट अवस्थेतील पुलामुळे नागरिकांचा जीव धोक्यात, ठेकेदाराच्या गैरकारभाराने नागरिक त्रस्त. संग्रामपूर तालुक्यातून जाणाऱ्या वानखेड दुर्गादैत्य या मार्गाला जोडणाऱ्या पुलाचे काम अर्धवट अवस्थेत ठेवल्यामुळे ऐन पावसाळ्यात नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत असल्याने नागरिक वानखेड दुर्गादैत्य त्रस्त झाले आहेत. नाल्यावर वरील पुलाचे काम अर्धवट अवस्थेत आहे. शाळा, कॉलेज व महाविद्यालयात विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. संबंधित ठेकेदाराने पुलाच्या कामाची दुर्दशा केली आहे. रात्रीच्या वेळेस स्थानिक नागरिकांना धोकादायक स्थितीत प्रवास करावा लागतो आहे. पुलाच्या काँक्रिटीकरणासाठी टाकण्यात आलेल्या लोखंडी जाळ्यांमधूनच अनेक शाळकरी विद्यार्थी व स्थानिक नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. बांधकाम विभागाचे अधिकारी सुस्तावले. पुलाच्या दुरावस्थेला जबाबदार असताना या ठेकेदारांवर मेहरबान होण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव जामोद खात्याच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने होत असल्याने याचा नाहक त्रास या परिसरातील नागरिकांना होत असताना नागरिकांनी केलेल्या तक्रारीची कोणतीही दखल घेत नसल्याने नागरिक वानखेड दुर्गादैत्य त्रस्त झाले आहेत. संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. या पुलाच्या कामाच्या पूर्णत्वाकडे ठेकेदाराने दुर्लक्ष केल्याने या पुलाचे काम अर्धवट अवस्थेत राहिले आहे. कोट्यवधी रुपये खर्च करूनही वानखेड दुर्गादैत्य रस्त्यावरील पुलाचे काम अर्धवट आहे. खड्डे, दगड मातीत खचलेल्या पुलावरून नागरिकांना धोकादायक प्रवास करावा लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उदासीनतेमुळे या पुलावर दुर्घटनांची टांगती तलवार कायम आहे, असे गोपाल सांगडे यांनी सांगितले. सुदैवाने दुर्घटना घडल्या नाहीत. असे असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलाचे काम पूर्ण केले नाही. ओढ्यात सिमेंट कॉन्क्रीटचे स्लॅब उभे करून पूल उभारण्यात आला आहे. मात्र पुलाच्या दोन्ही बाजूला संरक्षण भिंती, कठडे, भराव टाकून पुलावर डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण करण्यात आले नाही. पुलाचे काम करणाऱ्या ठेकेदाराने पुलाचे काम अर्धवट अवस्थेत सोडले आहे. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पुलाचे काम पूर्ण करण्यात यावे. नागरिकांच्या गैरसोयीला जबाबदार कोण, संबंधित ठेकेदाराने जाण्या येण्याकरिता मार्ग काढून दिला होता, मात्र पाणी आल्यामुळे तो मार्ग पाण्यामध्ये वाहून गेला, असे डॉक्टर उमेश अंबुसकर वानखेड यांनी सांगितले. वानखेड दुर्गादैत्य येथील नाल्यावरील पुलाचे बांधकाम कासव गतीने सुरू आहे. अर्धवट पुलाचे बांधकाम सध्या कित्येक दिवसांपासून पूर्णतः बंद आहे. लोकप्रतिनिधी कुठे दुर्लक्षितपणामुळे अर्धवट आणि रखडलेल्या पुलाचा सांगा फायदा तरी काय, असा प्रश्न सध्या विद्यार्थी, शेतकरी, मजूर, कामगार आणि वाहनधारक विचारत असल्याचे प्रमोद गव्हाळे वाहनधारक यांनी सांगितलं.
पण अपुरे केले. ठेकेदार येऊन इथं काही पाहून नाही राहिला. तर हे काम आमदार साहेब, खासदार साहेब यांचंही दुर्लक्ष आहे या गावावर. तर हे काम पूर्ण येणं करायला पाहिजे. अटी शाळेच्या गाड्या, लहान लहान लेकराच्या गाड्या या पडझड होऊ राहिल्या, ऑटो पडझड होऊ राहिले. हे काम येणं डोक्याला लावून काम करायला पाहिजे. ठेकेदारांना इथे येऊन हे काम करायला पाहिजे.
हा पूल कोणता आहे?
हा हा धोडवाचा पूल आहे, वानखेड दुर्गादैत्य शिवारातला,
कोणत्या गावाचा पूल आहे? बरं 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 बरं. किती दिवस आज किती दिवस झाले काम अपूर्ण आहे?
शेगाव रोडवरला. एक वर्ष झाले
बरं बरं. ठेकेदार काही आले का इथं?
नाही.
प्रतिनिधी स्वप्नील देशमुख, वानखेड दुर्गादैत्य.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.